Brought to you by Ludo Fantasy.
Roll the dice, make your move और अपनी किस्मत बदलो. Download Ludo Fantasy now.
Bharat Pakistan शस्त्रसंधीची घोषणा करणाऱ्या डोनाल्ड ट्रम्प यांचं मोठं वक्तव्य. जम्मू काश्मीरसह व्यापारावरूनही ट्रम्प यांचे मोठे संकेत. अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर भारत आणि पाकिस्तानने तात्काळ शस्त्रसंधीवर सहमती दर्शवल्याची घोषणा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती. त्यानंतर ट्रम्प यांनी पुन्हा एकदा पोस्ट करत जम्मू काश्मीरच्या प्रश्नासह व्यापारावरून मोठं वक्तव्य केलंय. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प त्यांच्या पोस्टमधून काय म्हणाले ते पहा. भारत आणि पाकिस्तानच्या मजबूत आणि शक्तिशाली नेतृत्वाचा मला अभिमान आहे. त्यांनी शहाणपणाने समजून घेऊन धैर्याने ओळखलं की लाखो लोकांचा मृत्यू आणि विनाश होऊ शकतो असा तणाव रोखण्याची वेळ आली आहे. लाखो निष्पाप लोक मारले गेले असते. शस्त्रसंधीच्या तुमच्या धाडसी पावलामुळे तुमचा वारसा आणखी मजबूत झाला आहे. अमेरिका तुम्हाला या ऐतिहासिक आणि शौर्यपूर्ण निर्णयापर्यंत पोहोचवण्यास मदत करू शकली याचा मला अभिमान आहे. सध्या चर्चा झाली नसली तरी या दोन्ही राष्ट्रांसोबतच्या व्यापारात मोठी वाढ करणार आहे. या व्यतिरिक्त हजारो वर्षापासून सुरू असलेल्या जम्मू काश्मीर वादाबाबत तोडगा निघतो का हे पाहण्यासाठी मी तुमच्या दोघांसोबत काम करेन. भारत आणि पाकिस्तानच्या नेतृत्वाला चांगल्या कामासाठी देव आशीर्वाद देवो. डोनाल्ड ट्रम्प यांनी याआधीच्या प्रतिक्रियांमध्येही जम्मू काश्मीरचा उल्लेख केला होता. मी भारताच्या आणि पाकिस्तानच्याही खूप जवळ आहे. जम्मू काश्मीरवरून सुरू असलेला संघर्ष हजार वर्षापासून सुरू आहे, कदाचित त्याहूनही अधिक काळ. पहलगाम हल्ला वाईट होता. या सीमेवर वर्षानुवर्ष तणाव आहे, पण मला खात्री आहे की हा तिढा या ना त्या मार्गाने दोघेही सोडवतील, असं वक्तव्य डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं होतं. आता पुन्हा एकदा डोनाल्ड ट्रम्प यांनी जम्मू काश्मीरच्या प्रश्नासह व्यापारावरून मोठे संकेत दिलेत. त्यामुळे नेहमीच अचानकपणे मोठ्या घोषणा करण्यासाठी प्रसिद्ध असणारे डोनाल्ड ट्रम्प भारत पाकिस्तानवरून मोठी घोषणा करणार का, शस्त्रसंधीप्रमाणे जम्मू काश्मीरच्या वादावरून तोडगा काढण्यासाठी कोणतं पाऊल उचलणार याकडे लक्ष असेल. पण काल ट्रम्प यांच्या घोषणेनंतर 3 तासातच पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. त्यामुळे भारत पाकिस्तानमधील जम्मू काश्मीरवरील तिढा सोडवण्यासाठी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प कोणतं पाऊल उचलणार, हा वाद कसा मिटवणार याकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलंय. Bureau report, Mumbai Tak.